तर मित्रांनो बघू शकता बारा जानेवारी दोन हजार पंचवीसचा पाटोदा बैल बाजार असा भरलेला आहे. एकच नंबर जोड्या आलेल्या आहे ते बाजारामध्ये. बघू शकता आपण क्वालिटीचे खोंडे पण आलेले आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघू शकता आपण पाटोदा बैल बाजार. जोड्या बघा मित्रांनो, एकच नंबर आलेला आहे. बाजार खूप भरलेला आहे. जोडी बघून घ्या, एकच नंबर जोडी आहे. हो बघा इथं दातीला काय बा जोडी कडल आली ते कामाला चालू आहे जोडी, फुल गॅरंटी आहे.
कडला आलते. फुल गॅरंटी.
काय ते दातीला जोड
जुळले ते.
जुळलेले ते, दात बघून घ्या, जुळलेले ते.
हा.
हा बस. काय सांगता जोडीची किंमत?
एक अकरा.
एक अकरा. तर बघू शकता राम लक्ष्मण जोडी आहे, एकच नंबर जोडी आहे.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी आहे. गरीब जोडी आहे मित्रांनो.
गरीब बाया.
फायनल काय होईल द्यायची घ्यायची?
हा, एक पाच.
एक पाच फायनल. गरीब जोडी आहे. शेतकरी आहात का व्यापारी आहात?
शेतकरी आहो.
शेतकरी आहात मित्रांनो, बघू शकता आपण.
कवळे परगणा.
तालुका औसा, जिल्हा लातूर.
औसा. लातूर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद त्र्याऐंशी चाळीस सोळा पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
एकोणनव्वद त्र्याऐंशी चाळीस सोळा पंचेचाळीस पंच्याऐंशी.
हा, दुसरा एक अठ्ठ्याऐंशी
तर दुसरा सांगा अजून एक नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो छप्पन झिरो सोळा पंच्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी झिरो छप्पन झिरो सोळा पंच्याऐंशी. तर बघू शकता मित्रांनो जोडी, संपर्क करू शकता आपण. जाऊ द्या हा ना. एकच नंबर जोडी आहे, राम लक्ष्मण जोडी आहे मित्रांनो बघा.
का बघा मामा, कोणत्या हात वर करा.
तर बघू शकता मित्रांनो दादाची जोडी आहे. शेतकरी आहात का व्यापारी आहात आपण? शेतकरी आहात का? काय जोड आपली दातीला? दातीला काय म्हणलो? आदत. काय सांगता यांची किंमत?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बघू शकता मित्रांनो ऐंशी हजार किंमत सांगाल ती. कोणतं गाव आपलं? उजनी. उजनी गावाची जोड आहे मित्रांनो. काय सांगता यांची फायनल द्यायची घ्यायची का होईल? लास्ट फायनल सांगा.
मागितल्यावर काय तर होईल सौद्याला बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव सांगा.
हां. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
झिरो एक.
झिरो एक.
सत्तर.
सत्तर.
एकोणीस.
एकोणीस. तर मित्रांनो, संपर्क करू शकता आपण. मित्रांनो, बघू शकता दादाची जोडी आहे, जोड घालाल ती फिरवून दावाल ती. मित्रांनो, जोड किंमत वगैरे विचारू, फायनल का होईल. मोठ्या मापाची एक नंबर जोडी आहे, कामात चालू आहे, फुल गॅरंटी. बघून घ्या जोडी, शिंगाला एक नंबर क्वालिटीची जोड आहे ती. फिरवून दाव आता आपल्याला जोडी. पाटोदा बैल बाजार बारा जानेवारी दोन हजार पंचवीसचा पाटोदा लाईव्ह बाजार.
सोडा गेला.
सोडून दावाल ते बघू शकता. हे ह्यांचा भाऊ आहे निजाम. हा जाऊ द्या. बघून घ्या मित्रांनो जोडी. येऊ द्या, येऊ द्या इकडे येऊ द्या. मोठ्या मापाची जोडी बघवा.
बघा जोडी कसली.
बघा कसं झालं, चला जोडी. दातीला का दादा जोडी कडा आलती का?
कडला आले.
कामात चालला का जोडी?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे. गाव कोणतं आपलं? का सांगता जोडीची किंमत?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. बघा मित्रांनो जोडी. शेतकरी आहात का व्यापारी आहात आपण? दोन्ही पण बघू शकता, शेतकरी बी आहात, व्यापारी पण आहात मित्रांनो. फायनल काय सांगता जोडीची, द्यायची घ्यायची का होईल?
फायनल सव्वा.
सव्वा लाख फायनल. काय कमी जास्त होईल का सौद्या बसल्यावर?
त्या कमी होत नाही.
कमी नाही, फायनल सव्वा लाख किंमत. मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट.
नव्वद.
नव्वद.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तर मित्रांनो, सव्वा लाख किंमत सांगाल ते जोडीची, लास्ट फायनल, कमी जास्त नाही. दीपक भाऊ, दातीला काय जोडे? कडदात. कामाला चालू आहे का जोडे? फुल गॅरंटी आहे. जोडे बघून घ्या. किती बैल आणला आपण?
सहा आणले.
दहा बैल आणली ते, बारा बैल आणली ते बघू शकता.
माग दोन बारा.
या जोडीची काय फायनल काय सांगता?
त्यांचं सांगायला एक चाळीस.
एक चाळीस सांगायला, द्यायची घ्यायची फायनल का होईल?
देऊ एक वीस.
एक वीस फायनल. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा होय.
जोडी सोडून दावा ना.
जाऊ की थोडं.
सोडा सोडा जोडी, सोडा ना सोडा. बघू शकता जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. सोडून दावा ती जोडी. जाऊ द्या
बोल मोरी.
जरा.
जोडी बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापात जोडी आहे. येऊ द्या इकडे, येऊ द्या. बांधा जोडीला बांधा. जोडी बघा मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता आपण. काय सांगता दीपक भाऊ जोडीची किंमत?
ह्यांचं एक वीस.
एक वीस.
हा, एक लाखाला देऊ.
द्यायची घ्यायची फायनल काय होईल? लाख फायनल. दातीला काय म्हणलो?
शी सहा तिकड द्या.
ही सहा दात, ही कडदात. बघून घ्या मित्रांनो जोडी, एक नंबर जोडी आहे. लाख फायनल, कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. हे एकटा आहे का ही?
हा, एकटा.
ह्याची काय सांगता?
ह्याचं का?
हा,
ह्याचं सांगायला पासष्ट.
सांगायला पासष्ट, द्यायला फायनल पंचावन्न हजार फायनल.
हम्म पंचावन्न.
दातीला काय?
ही बी कडतात ते.
कडदात आहे. बघून घ्या, कडदात आहे. कामाला झुपलाय का?
हा, झोपला झोपला. हा, मग सगळ्याच बैलाच काय टेन्शन नाही सगळ्या.
कामाला झुपलेला आहे मित्रांनो. सगळ्यात बैला टेन्शन नाही, सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो बैल जोडी. ही जोडी काय दातीला?
ही बी करतात ते.
कडदात येते.
हा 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 फुल फुल गॅरंटी.
कामाला चालू आहे जोडी. काय सांगता किंमत?
ह्यांचं का?
हा, एक चाळीस.
ह्यांचं एक चाळीस.
कामाला कोणच्या फॅन हा?
हा हा कामात
फायनल काय होईल द्यायची घ्यायची?
देऊ कमी जास्त करून.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर. जोडी बघा मित्रांनो, फायनल होईल काय सौद्याला बसल्यावर. ह्या जोडीची काय सांगता?
ही बी करतात ते.
कडद्यात येते, कामाला चालू.
हम्म हा, सगळी गॅरंटी.
किंमत
फायनल देऊ लाखाला.
फायनल लाख.
हा, कमी नाही करा.
तर पायात बघू शकता आपण. फायनल काय म्हणलो?
लाखाला देऊ.
लाख फायनल. बघू शकता जोडी मित्रांनो, एकच नंबर जोड्या इथे. लाख फायनल, कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर जोड्याचे.
हा, होईन होईन कमी जास्त.
हे जोडदार नाही घाला, एकटा आहे.
नाही, एकटाच आहे. हा, एक.
तर बघू शकता एकटा आहे, एकच नंबर आहे मित्रांनो. काय सांगता याची किंमत?
ह्याचं का?
हा, पंचावन्न हजार.
ह्याचं पंचावन्न. हा, पन्नासला देऊ पन्नास.
द्यायची घ्यायची काय होईल फायनल? पन्नास हजार फायनल. तर दीपक भाऊ यांना आपण कॉन्टॅक्ट करा, हिशोबात लावतील जोड्या. लावता का हिशोबात जोड्या?
हा, लावू.
संपर्क करून आपण बैल जोड्या विक्री करू शकता मित्रांनो.
तुम्हाला सांगा.
हा दावण आहे, फुल गिराईक आहे मित्रांनो, बघू शकता आपण. दादा आपली आहे का जोडे?
आपली.
काय दातीला जोड?
चार चार.
चार चार जात.
हा, चालू आहेत.
कामाला चालू आहे का जोडे? काय सांगता जोडीची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये.
हा.
कोणच्या पण कामाला हा ना?
हो.
मार्गे नाही जोडे. बघू शकता जोडे. नाव काय आपलं?
माने.
माने. तर फायनल काय द्यायची घ्यायची किंमत?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस फायनल. सौद्याला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हम्म?
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चाळीस शहाण्णव.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चाळीस शहाण्णव.
ऐ
तर अं, दादांना कॉन्टॅक्ट करू शकता आपण.
कामाला चांगले आहेत दोन्ही चालू आहेत.
बघू शकता जोडी बघा, एक नंबर जोडी आहे. मागून बघून घ्या. हम्म ही जोडी काय आहे दातीला? दोन दोन दात आहे ते. सोडून दावा जोडी बघून घ्या मित्रांनो. हे चौथी जोड दावाला मित्रांनो आपल्याला. चौथी जोड आहे मित्रांनो ही. छकड्याला पण चालू आहे ते मित्रांनो. एक नंबर जोड आहे ते. हवा का रे दातीला काय म्हणलं जोडी? दोन दात. काय सांगता जोडीची किंमत?
दात पाहून घ्या, दोन दात.
हम्म, दोन दात. हे पण बघू शकता दोन दात. कामाला चालू आहे जोडी, बैलगाडी छकड्याला चालू आहे. काय सांगता फायनल द्यायची घ्यायची का होईल?
दोन्हीचे सांगायला एक वीस.
हा एक वीस सांगायला, द्यायला काय सौद्याला बसल्यावर होईल कमी जास्त. मोबाईल नंबर दिलेला आहे दादाचा, संपर्क करा आपण. आणखीन एक अं, जोडी दाऊ, एक जोडी राहिली आहे. काय ती सूर्यकांत दादा जोडी दातीला? दातीला काय जोडी? कडदात यायते कामाला कोणच्या पण हा ना गॅरंटी बाय लावायची. जोडी बघा, एकच नंबर जोडी आहे. काय दातीला? कडदात येते. काय सांगता याची किंमत फायनल? एक पस्तीस. एक पस्तीस फायनल. काय सांगता द्यायची घ्यायची? कमी जास्त होईल चौदाला बसल्यावर. हे जोडीदार नाही गेला, जोडीदार इकडलाय. या इकडे या. या. काय सांगता याची किंमत? किंमत काय सांगता याची? पासष्ट हजार. दातीला काय म्हणलो? करदात. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा आपला. शहात्तर वीस छत्तीस त्रेसष्ट शेहेचाळीस. दोन जोड्या आहेत इकडं पण बघू शकता. ही जोडी काय दातीला? सहा सहा दात. कामाला चालू आहे ते. मागून अं, बघून घ्या आपण.
कामाला चालू आहे मित्रांनो जोडी, एक नंबर जोडी आहे. काय सांगता जोडीची किंमत? हा
चले आपले
एक वीस फायनल. काय द्यायची घ्यायची? कमी जास्त होईल. कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो आपण, कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. ही जोडी काय दातीला? कडद्यात येते जोडी, बघून घ्या. कडदात जोडी आहे, गरीब जोडी आहे मित्रांनो, कोणी पण धरा बाया माणसानी. काय सांगता यांची किंमत? एक पंचवीस फायनल, कमी जास्त होईल. तर मित्रांनो तीन जोड्या आणलेल्या इथे, संपर्क करा आपण. चार जोड्या येते का? चार जोड्या येते, एक बैल विकलेला आहे, बघून घ्या. कॉन्टॅक्ट करा आपण सूर्यकांत दादा यांना. बारा जानेवारी दोन हजार पंचवीसचा बाजार धावतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो आपण रवी दादा यांच्या दावणीवरती आलो, बघू शकता जोड्या, चार जोड्या बैल आणलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ एक नंबर बनलेला आहे. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला व्हिडिओ आपल्याला घर बसता बघायला भेटेल. चला मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया. दातीला का दादा जोडी जोडीला येते का? कामाला चालू आहे जोडी? काय सांगता जोडीची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कोणच्या पण कामाला हा ना?
हां.
पंच्याऐंशी हजार किंमत. दात दाव दावा ना, दाते दावा. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची किंमत काय होईल?
व्यवहाराला बसल्यावर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. जोडी बघून घ्या मित्रांनो. किती जोड्या आणला आपण?
पाच.
सात जोड्या.
हां.
ही जोडी काय दातीला?
ही सहा सहा.
सहा सहा जात आहे ती, कामाला चालू आहे.
हां. हां.
काय सांगता जोडीची किंमत फायनल?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल का?
हां.
जोडी बघून घ्या, सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. फायनल काय सांगता याची द्यायची घ्यायची?
व्यवहारात बसल्यावर कमी करू.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मारायची गॅरंटी.
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस त्र्याहत्तर शहात्तर.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस त्र्याहत्तर शहात्तर. तर बघून घ्या जोड्या. ही जोडी आहे का ही?
हां.
का एकटा आहे?
एकटा आहे.
ही एकटा आहे. काय दातीला?
हे आलाय कडेला.
कडाला आलाय, कामाला चालू आहे.
हां.
काय सांगता याची किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. द्यायची घ्यायची फायनल काय होईल?
हजार दोन हजार कमी जास्त.
हजार दोन हजार कमी होईल. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर बैल आहे. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. ही जोडी आहे का ही?
हां.
काय जोडी दातीला?
सहा सहा.
सहा सहा दात, कामाला चालू आहे.
हां.
बैलगाडी कुळवायला.
हां.
बघून घ्या मित्रांनो जोडी, एक नंबर जोडी आहे, कामाला चालू आहे जोडी. दातीला काय म्हणलो?
सहा सहा.
सहा सहा दात. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय होईल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होईल का?
हां.
कमी जास्त होईल मित्रांनो, दादाला संपर्क करू शकता आपण. हे जोडी आहे का एकटा आहे?
हा, जोड आहे ते.
जोड आहे.
हां.
काय जोड दातीला?
सहा सहा.
सहा सहा दात.
हां.
तर बघून घ्या मित्रांनो, सहा सहा दात आहे ते जोड्या. काय सांगता याची किंमत आहे जोडीची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हां.
द्यायची घ्यायची फायनल?
कमी जास्त करू ते.
कमी जास्त होईल मित्रांनो, जोड्याची कमी जास्त होईल. एक नंबर जोड्या आहे ते, कामाला चालू आहे ते जोड्या. हे जोड्या आहे का ही?
एक आहे.
ही एकटा आहे. काय दातीला?
दोन.
दोन दात. बघून घ्या मित्रांनो. काय सांगता याची किंमत?
बत्तीस हजार.
छत्तीस हजार.
बत्तीस.
बत्तीस. बघून घ्या मित्रांनो खोंड. कामाला चालू आहे का?
हां.
व्यापारी आहात कशा शेतकरी आहात आपण?
व्यापारी आहे.
व्यापारी. बघून घ्या जोड्या मित्रांनो, एक नंबर जोड्या आहे ते, कामाला चालू आहे जोड्या. संपर्क करू शकता आपण दादांना.